अ, पहिले तर मार्गदर्शन करण्याइतकी मी मोठी नाही. Thank you दादा, तुम्ही इतका आदर दिल्याबद्दल. दुसरी गोष्ट, महिलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी पहिला जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींना मी नम्रता भोसले, युवती सेना शहर प्रमुख, सर्वप्रथम सर्वांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र. जननी जन्मभूमिश्च स्वर्गदपि गरीयसी, असं म्हणतात की माता आणि जन्मभूमी हे स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ असतात आणि म्हणूनच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जिजाऊ माता, आपली जन्मभूमी म्हणजे आपली महाराष्ट्रभूमी आणि आपली मातृभाषा ह्याच्यासाठी काय इतिहास घडवला हे माझ्यासारख्या सामान्य माणसांनी सांगण्याची गरज नाही. आणि मला वाटतं त्याच तत्वांचा आदर्श ठेवत आपल्या लाडक्या भावानी, आपल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या एकनाथजी शिंदेंनी एक महाराष्ट्रात एक बंड पुकारला. तो बंड होता आपल्या भूमीसाठी, तो बंड होता आपल्या धर्मासाठी, तो बंड होता भगव्यासाठी आणि तो बंड होता आपल्या बाळासाहेबांच्या विचारांसाठी. आणि तो बंड आपल्याला काय काय देऊन जातोय आणि पुढे काय काय देत राहील हे सर्वांनाच माहिती आहे. तो बंड युवकांना रोजगार देतोय, तो बंड महिलांना सुरक्षितता देतोय, तो बंड ज्येष्ठांना जगण्याची नवी उमेद देतोय, तो बंड सर्व जातीतील, सर्व धर्मातील, सर्व पंथातील सर्व लोकांना बरंच काही देऊन जातोय आणि बरंच काही देऊन जा-, जाईल, म्हणजे पुढेही देत राहील. तुम्हाला माहिती असेल की आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या एस टी मध्ये आपल्या महिलांना पन्नास टक्के सूट दिली आणि तोट्यात चाललेली जी एस टी होती ती फायद्यात तर आणलीच, शिवाय आम्हा महिलांचा प्रवास सुखकर केला. तो प्रवास, मग तो प्रवास माहेरी जाण्याचा असेल, तो प्रवास पंढरपूरच्या विठोबाला भेटण्याचा असेल किंवा मग तो प्रवास नोकरीसाठीचा असेल, आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या मुलींसाठी ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिच्या खात्यावर एक लाख रुपये जमा होतील अशी तरतूद केली. आपल्या मुख्यमंत्र्यांनी आम्हा मुलीच्या, मुलींच्या पंखांना बळ दिलं आणि उच्च शिक्षण मोफत केलं. आपल्या मुख्यमंत्र्यांनी अन्नपूर्णा योजना आणत सर्वांना घरात तीन गॅस सिलेंडर मोफत, मोफत पोहोचतील अशी सोय केली. आपल्या मुख्यमंत्र्यांनी परदेशातून आठ लाख करोड इतकी गुंतवणूक आणत आपल्याला नवीन उद्योगांच्या, नवीन रोजगारांच्या संधी उपलब्ध करून दिल्या. आपल्या मुख्यमंत्र्यांनी आम्हा युवकांसाठी सहा हजार, आठ हजार, दहा हजार असा भत्ता ठेवत त्यांना सुद्धा आत्मनिर्भर व्हायचा एक, आत्मनिर्भर व्हायची एक संधी दिली.
आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या मातृभाषे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा भाषेचा दर्जा देण्यासाठी, म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांचा खूप मोठा हातभार आहे त्याच्यामध्ये. आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या गोमातेला राजमातेचा दर्जा दिला. आपल्या मुख्यमंत्र्यांना माहिती आहे की इतिहास जपणं किती गरजेचं आहे, कारण इतिहास जोपर्यंत आपण जपत नाही तोपर्यंत आपली पुढची पिढी किंवा आपली संस्कृती पुढे चालत राहणार नाही आणि आपल्या पिढ-, पुढच्या पिढीला धोका निर्माण होईल. म्हणूनच त्यांनी प्रतापगड, रायगड, panhala, पावनखिंड अशा आपल्या ऐतिहासिक वास्तूंसाठी, अ, प्रचंड प्रमाणात, अ, हे दिलं, अ, प्रचंड प्रमाणात, अ, हातभार लागावा म्हणून बरेच, अ, हे केले. अ, त्याच्यानंतर आपल्या मुख्यमंत्र्यांनी वैद्यकीय यो-, निधी कक्ष ह्या कक्ष ह्या योजनेतून गोरगरिबांना, म्हणजे दवाखान्याचा आपल्याला पायरी चढायची नसतेच आणि ती जर चढावी लागली तर मध्यमवर्गीय कुटुंब त्याच्यामध्ये किती हाल होतात त्या कुटुंबाचे हे सर्वांनाच माहिती आहे. म्हणून वैद्यकीय निधी कक्ष या योजनेतून आपल्या जिल्ह्याला त्यांनी आजपर्यंत तीनशे करोडपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला. आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणत महिलांना एक आत्मसन्-, महिलांचा आत्मसन्मान वाढवला, त्यांना घरी मदत करण्याची एक संधी दिली. या उलट तुम्ही पाहिलं तर काँग्रेसनी नेहमीच फक्त, अ, हे देणार, आठ हजार रुपये देणार, खटाखट देणार, पटापट देणार, पंधराशेचे तीन हजार देणार असं म्हणलं आहे. पण तुम्ही पाहिलात तर कर्नाटकमध्ये कुणालाही आज तागायत पैसे मिळालेले नाहीयेत. त्यामुळं काँग्रेसचं नेहमीची सवय आहे की इलेक्शन झाले की खोटे खोटे गोष्टी सांगायच्या आणि त्या ते काही त्यानंतर कागदावरच ठेवायच्या. महिलांना बदलापूरची घटना सा-, माहिती असेल की नि-, निरागस आणि निष्पाप मुलींना त्रास झाला आणि त्याचं एन्काउंटर झाल्यावर ह्याच काँग्रेसच्या लोकांनी त्याचं एन्काउंटर का केलं असा प्रश्न आपल्याला विचारला. म्हणजे महिला सुरक्षितता पण ह्यांना नको आहे. प्रत्येक वेळेस रोजगाराच्या नवीन सु-, सवी-, नवीन संधी उपलब्ध झाल्या की त्याच्या आडवं पडत ते रोजगार हे रोजगार गुजरातला नेले म्हणून ओरडत राहतात. म्हणजे रोजगार सुद्धा यांना नको आहे. आणि म्हणूनच म्हणेन मी की महिलांची सुरक्षितता हवा, हवी असेल तर आपलं भविष्य आपल्या हातात नाही, तर आपलं भविष्य आपल्या धनुष्यबाणात. आपल्याला पुढे रोजगार हवे असतील तर आपलं भविष्य, आपला रोजगार आपल्या धनुष्यबाणात. आणि म्हणूनच मी सांगेन की आपलं बहुमूल्य मत आपल्या धनुष्यबाणाला. त्यामुळे वीस तारखेला कृपया सर्वांनी जाऊन धनुष्यबाणाला मतदान करावं ही अशी नम्र विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपल्या भागातील युवा नेतृत्व अशी ज्यांची ओळख आहे ते आपले नेपोलियन सोनुले साहेब यांचं आज महायुतीमध्ये व माननीय राजेश क्षीरसागर साहेब दादा यांना त्यांनी जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्यांचं व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं व कार्यकर्त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. माननीय नेपोलियन सोनुले साहेब या आपल्या सर्व कार्यकर्ता महिला भगिनी यांच्यातर्फे त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. माननीय.